सुंदर अशी सलामी, सात थरांची सलामी.
चला बाजूचे गोविंदा सपोर्ट करा रे, जवळ या, आतमध्ये या.
नाही नाही परल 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 आता लागला लागला एकदम कडक.
मी अटाणकर.
ओ ओ एक कडक. आपण अंड्या बघायला जाऊ, बघू पाडग्याला नाही तर बापगावला कुठे जाऊ. अरे राख्या चल पटकन. नाही आम्ही आता कामावल्यात निघता.
ही पप्पी भाई आमचा नवव्या थरावर जाणार आहे.
काय माहिती आता
नव्वा
तर लावायला नाही आम्ही चालल्या बघायला. यो आला खुशाल बंदुकी घेऊन फिरतो ना आईला तर मर्डर बिर्डर करायचा कोणचा.
नाही शाटा.
बंदूक पेन बिन लगेच सिग्नेचर. धंदेवाला माणूस आहे म्हणून तो बंदूक घेऊन येतो. तर गाईस आपल्या अंड्या इथेच राहतील, आपलं काही काम आहे नाही टणटणीत बिंटणीत. पहिले बापगाव जाऊ, नंतर आपण भेंडीला जाणार, नंतर परग्याला बघू कसा काय होते तसा.
बाउन्सर कुठे? बाउन्सर बाउन्सर सर स्टेजवर या. आपण आपल्या अभिनेत्यांना निरोप देत आहोत, अर्थात त्यांना गेट पर्यंत नेण्याची व्यवस्था आपण सर्वांनी करावी.
आपण वजन आहात. सुंदररित्या थर लावताना भाल भाल पथक सगळ्यांनी जवळ यायचं, हात वरती करायचे, त्यांना सपोर्ट करायचे जरा. हात वरती करा सगळ्यांनी. फारच सुंदररित्या थरांची
बाबा सात
हा घ्या ना.
सात
आमचे सर्व
सात आठ
सन्माननीय पाहुणे प्रथमेश परब अभिनेते यांच्या समवेत एक छानसा फोटो घेत आहेत. धन्यवाद पुन्हा एकदा आपलं मनापासून. क्या बात आहे.
फारच सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. सात थरांची सलामी.
धन्यवाद बाउन्सर, आपण नक्कीच या ठिकाणी रजा द्यायची आहे. वीरेन दादा दोन सत्कार आपल्या शुभस्ते.
चला साईडला जेवढे गोविंदा पथक आहेत आपण शाहीर इताडे
स्वागताचे. चला लवकर दोन दोन तीन तीन ट्रॉफ्या पाठवा. सुमित भवर उद्योगपती अंबानी यांचं स्वागत होते. राजाभाऊ पातकर साहेबांचं या ठिकाणी शुभागमन, welcome, सुस्वागतम. आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आपण स्थानापन्न व्हावं.
सात लावले आम्ही पण
योगेश सुमित भवर साहेबांचं या ठिकाणी आपण स्वागत करावं.
सात आणांची. तर काहीच तीन तारा इथं तीन पत्ते का इथं थर लावलं, आता चौथा लावायला चाललेच, आता आपण ते बघू. पप्प्या रागान बघते ते.
सर्व पाहुण्यांनी विनंती आपण रांगेमध्ये
जेवढे पण गोविंदा पथक आपण जवळ यायचं
चला ट्रॉफी येऊ द्या सगळ्या.
ते आहेत आणि लाईट चालू करत आहे. सगळ्यांनी त्यांना हात लावला असेल तर आपण साईडला उभं राहायचं आणि खाली उतरा तिथून.
तसेच त्यानंतर मदन पाटील हिताळे, रवींद्र कोणकर नानकर, खंडू कोळी नानकर, सर्व पाहुण्यांची नावं घेतली त्यांना विनंती, रांगेमध्ये उभे राहा. दीपक
सहकार्य करा, जवळ यायचंय सगळ्यांनी, जवळ या, हात वरती.
प्रदीप प्रदीप मसने वैजोळे आपण देखील सुचरायचं आहे.
बाबा डोंबिवली हे आपल्या
अध्यक्ष आहेत अनुज ढोले, युवा अध्यक्ष, आपलं देखील हार्दिक स्वागत. मयंक खोडसे, आपलं देखील हार्दिक स्वागत. यानंतर आमच्या मुरबाड तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष उपस्थित झालेले आहेत, त्यांचं देखील स्वागत आणि सन्मान डीवाय फाउंडेशनच्या वतीने व्यासपीठावर करावं अशी आपणास विनंती करतोय.
सगळ्यांनी हात वरती करायचं आहे. फारच सुंदर. सहकार्य करा सगळ्यांनी, हात वरती करा.
या सर, ट्रॉफी घेऊन या पटकन. देवागुरु फाउंडेशनचे सन्माननीय अध्यक्ष सुजित पप्पेश्वर ढोले साहेबांचं शुभागमन. मी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतोय देवागुरु.
समजला असता.
या ठिकाणी सन्मानित केलं, आपलं देखील हार्दिक स्वागत.
सात तार
चला सगळ्यांनी जवळ या, हात वरती करा.
सरवलीचे सरपंच आपल्याला शेवटच्या टायमासाठी थांबायचं होतं, परंतु थांबाल ना? नाही का? या हा ठीक आहे. तर त्यांना घाई आहे, पुढील कार्यक्रमात जायचं आहे. राज ठाकरे सरपंच सरवली यांना विनंती असेल आपण पुढे यायचं आहे.
चला सगळ्यांनी सहकार्य करा.
राज ठाकरे.
जरा गोविंद पथक आपण जरा सगळ्यांनी सहकार्य करा.
सात आठ सात.
आमच्या संध्याताई पवार पत्रकार या ठिकाणी दाखल झाले, त्यांचं हार्दिक स्वागत.
हो हो कडक.
सुंदर अशी सलामी, सात थरांची सलामी.
चला बाजूचे गोविंदा सपोर्ट करा रे, जवळ या, आतमध्ये या.
नाही नाही
यस,
मी अटालकर.
परल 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 आता.
सुंदर अशी सात थरांची सलामी. सगळ्यांनी टाळ्या वाजवायचं आहे.
अरे तो पोऱ्या सोरीत, तो पोऱ्या सोरीने तो काय करणार आहे?
इकडे का इकडे बोलवलं आपल्याला.
म्हसोबा आपण पुढे यायचं, त्यांना सपोर्ट करा, सगळ्यांनी
आयला तर आवाज पण येईना.
अंबरनाथ शहर आपलं हार्दिक स्वागत आहे.
सहकार्य करा जरा. म्हसोबा
हार्दिक स्वागत.
हो हो
फारच सुंदर अशी सलामी पाच थरांची.
राजेंद्र मिश्रा मिश्रा साहेब आपलं हार्दिक स्वागत
बाबू इकडे बघ बाबू. अरे अरे
ओम साई वडवली.
फुटतंय अंडे.
करायचं आहे.
सर्व गोविंदा पथकांनी
ज्यांचा नामोल्लेख केला त्यांनी अध्यक्ष ट्रॉफी घेऊन या.
ट्रॉफी खूप झालेली आहे तिथे. करा जरा हात वरती करा. नामकर गोविंद पथक जरा हात वरती करा, सहकार्य करा.
हाँ अभी हो गया, ऊपर करो मोबाइल. हाँ हो गया, ऐसा करो. काही ब्लॉग चालू इथं पण नहीं हुआ, दबाओ.
हा, यानंतर बाळ गोपाल तयार यायचं आपण.
अभी हो गया, देखो ऊपर सेकंदार है.
अशोक कोळी आपण पुढे यायचंय.
अति सुंदर,
सात तारांची कडक सलामी.
स्वागत स्वागत.
आणि तो बाबू बघा,
अति सुंदर.
बाबू फोरांडी.
सावकाश सावकाश उतरा.
काय माहिती अक्का जनता कुठले आहे पण
बसून अंकुश,
त्यांना जवळ ना
जरा सहकार्य करा, गोविंद पथकाला सहकार्य करा जरा.
thank you.
ते साईड बघ कसं खटाखट करता डायरेक्ट.
नंतर नंतर गोविंद पथक जरा सहकार्य.
पाच पाच तर.
खूपच छान.
अरे यार शेटीचा आवाज आला आता सुरुवात. या केले
सहकार्य करा, सहकार्य करा. यासाठी आम्ही विनंती करीत आहे, खाली इथे बसायला तुम्हाला जागा देतो या.
सात तारांची आहे ना वाटतं.
छान, हात वरती करा, बाकीच्यांनी सहकार्य करा, सहकार्य करा, नांदरवाल्यांना सहकार्य करा जरा.
नाही दोनच राहिले. सात सात
छान छान, अति सुंदर,
वा,
मस्त मस्त, छान छान.
सातव्या सलामीची कडक सलामी हळूहळू नानकर आपला जिल्हा परिषद गट आहे आणि
सावकाश नका, खूप छान, मस्त, सावकाश सावकाश, मस्त, छान छान,
नवला सुतार बाजूच्या चेतन पवार साहेबांना विनंती करतो या गोविंदा पथकाला आपण सन्मानित करायचा आहे. तालुका अध्यक्ष मुरबाड काँग्रेस कमिटी
खेचणार अशी
सरवलीकरांची ही मानाच्या बालाजी दहीहंडीला सलामी. शेवटची
फारच सुंदर, खूपच छान. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा.
हे नवीन पथक कोण आले का? हातवर करा. नवीन पथक रामनोरी. अजून श्रावण महिना प्यार करता है, प्यार करता है. गावदेवी रांजोली कुठे आहे? गावदेवी रांजोली चला घ्या घ्या. गोविंद जोशीबाग फक्त सलामी देण्यासाठी कार्यक्रम शिल्लक आहे. सलामी हा आणि बक्षीस. आई गावदेवी वडवली कोटीवाला दोन बाकी आहेत तुमचं.
देऊन दे. पाच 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 तारांची अशी कडक सलामी. ओ ओ ओ कडक. तिच्याच कपले वाटत मंगल्या आठ. बाबा डायरेक्ट सटासट तारा जाऊन दे ना. अरे कालच्या डिलेट मारल्या. तो मोबाईल असा होता या आईला ब्लॉक पण पुराणा होत. काय कसा काय भराचा त्यात बाबा सात लावायचाच ना तो बोलला ना.
योगेश साहेबांची ट्रॉफी.
आठ कर एक दोन थांब रे लागून दे.
तसेच विकास मुकादम पायगाव हे आपण पण योगेश पाटील याला विनंती असेल.
लागला लागला एकदम कडक. ओ ओ एक कडक. थांबा थांबा राहिला राहिला अंडीवर.
राजोली बरोबर आहे. सोड सोड हळू सोड हळू हळू सोड खाली बरोबर. मस्त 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 सोड सोड काही नाही बरोबर.
बाबा पब्लिक बघ त्यांची.
योगेश
बजा बजा सांग.
लोढा जाणदाराचा पैसा लोढा यानंतर
चला गाई चौदरपाडा रेडी.
लोणाड आणि ते नंतर आयोजक ज्याप्रमाणे अनाऊन्स करतील या गटातील कुठले संघ फायनल खेळतील ते थोड्या वेळात आपण जाहीर करूया. योगेश पाटील कुठे आहेत?
अरे तो बघ तो तो वरती आहे तो ना.
बघ वडापाववाला सहा लावलं भावा, तो बघ कसा उभा राहिले. चला गाईच, अंडे पोराला जाम टाइम झाला अजून बोलतं. मग आम्ही चाललो आता. पाण्यात थांबव बोलतं, पाय धावाला आणि चप्पलच दिली सोडून. कैसे कैसे लोक राहते रे. गाईज, ब्लॉगला इथेच एंड करतो. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
यांनी आज टाकले.
चला भेटू आता Next video.
सत्यमने आता साडेआठला टाकले.